वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. तळोधी येथे जिल्हाधिकाऱ्यांची अंगणवाडी व घनकचरा व्यवस्थापन केंद्रास भेट. नागभीड जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी नागभीड तालुक्यातील तळोधी खुर्द, चिंधीचक, नवेगाव पाडो, तपाळ पाणी पुरवठा, नवखडा आदी ठिकाणी धावती भेट दिली. या भेटीदरम्यान तळोधी येथील अंगणवाडी केंद्र तथा स्मशानभूमी परिसरातील घनकचरा व्यवस्थापन केंद्राला भेट दिली. पळसगाव खुर्द येथील तलाठी कार्यालयांचे नवीन बांधकाम, चिंधीचक येथील शासकीय आदिवासी कन्या आश्रमशाळा येथे भेट दिली. तर नवेगाव पाडव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची पाहणी केली. तर तपाळ पाणी पुरवठा योजना नवखडा येथे भेट देऊन आढावा घेतला. दरम्यान यावेळी विविध समस्या जिल्हाधिकारी यांना लोकप्रतिनिधींनी अवगत केल्या. शासकीय बांधकामाचा आढावा यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला. या दौऱ्यात नागभीड तहसीलदार प्रताप वाघमारे, संवर्ग विकास अधिकारी स्नेहल लाड, तालुका कृषी अधिकारी शिवकुमार पुजारी, नायब तहसीलदार उमेश कावळे, अप्पर तहसीलदार शेखर पुणसे, महसूल मंडळ अधिकारी सुभाष बोड्डावार, बालविकास प्रकल्प अधिकारी शीला गेडाम तथा महसूल विभाग, पोलीस विभाग, कृषी विभाग, पंचायत समिती विभाग आदी तालुक्यातील विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. सन 2011 ते 22मध्ये 71 लाख रुपये खर्च करून घनकचरा व्यवस्थापन केंद्र तळोधी ग्रामपंचायतीने यशस्वी केले. मात्र शासनाने निधी उपलब्ध करून दिल्याने उपसरपंच राजेश घिये यांनी जिल्हाधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी सरपंच कल्पना म्हस्के, ग्रामविकास अधिकारी अलोणे, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी मोनिल देशमुख, नागभीड.
Mount on a visit to his housing in the country. The country mouse was a simple rusty yellow with
अजून कोण वाचेल? सहावीच्या कोण दिसतंय व्यवस्थित? हात वर करा. आहे पुस्तक?
When you are happy and you clap your hands. When you are happy and you know it, clap your hands. When you are happy and you know it, and you really want to When you are happy and you know it, clap your hands. Sing your by home. Sing your by home at the close of the day. Sing
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.